Preview.
तुमचं पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी हे अतिशय फसवे, कारण त्यांनी सर गरिबांना, शेतकऱ्यांना आणि आमच्यासारख्या बेरोजगार युवकांना सांगितलं होतं की दरवर्षी तुमच्यासाठी आम्ही हजारो लाखो नोकऱ्या काढू. कुठेच नोकऱ्या अजून का नाही आल्या नोकऱ्या? आणि शेतकऱ्यासाठी काय केले सांगा मला. कुठे कर्जमाफी का? आता वर्ष सगळं संपत आलं, यांचं सरकार संपत आले, कुठे अजून कर्जमाफी? आणि दुसरा म्हणजे पंतप्रधान पीक विमा योजना, ह्या योजनेमध्ये सर प्रत्येक शेतकऱ्याकडून यांच्या ठेकेदारांना प्रत्येक शेतकऱ्याकडून हप्ते वसूल केलेत पीक विम्याचे, आणि ऍक्च्युअल जर पीक विमा आज द्यायची वेळ आली तर यांचे ऑफिसच माहीत नाहीयेत. तर मग अशा व्यक्तीला का आम्ही पंतप्रधान करायचंय? युथचं सध्याचं पंतप्रधान पाहण्याचे एकमेव नेतृत्व आहे ते म्हणजे राहुल गांधी.
तुम्हाला काय वाटतंय?
तर त्यांचं मत पूर्णतः चुकीचं आहे. नरेंद्र मोदी हेच निवडून येणार आणि त्यांनी सिद्ध केलंय की ते का निवडून येऊ शकतात. आणि जसं त्यांनी म्हणलं की पीक विमा वगैरे त्याच्याबद्दल ते बोलतायत आणि ज्या आम्ही आज ज्या प्रकारे शेतकरी पूर्णपणे एक त्याचा पीक विम्यासाठी अर्ज भरतो आणि तो अर्ज त्याचा पास होतो आणि त्याला हवं ते त्या प्रमाणात विमा सुद्धा भेटतो. तसेच दुष्काळामुळे कर्जमाफी सुद्धा त्याला व्यवस्थित प्रकारे भेटते. आणि ह्यांचं जे मत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. नरेंद्र मोदीच निवडून आले आणि यापुढं पण तेच निवडून येणार. एवढ्या वर्ष जे झालं ना ते फार चुकीचं झालं होतं, आता जे होतंय ते बरोबर होतंय. नरेंद्र मोदी
बरं, तुम्हाला असं वाटतंय का की ह्या सरकारच्या काळामध्ये महिला सुरक्षित आहेत का नाही?
माझ्या मते तरी नरेंद्र मोदीच्या काळात म्हणजे यांचं जे सरकार आहे यामध्ये महिला सुरक्षित आहेत.
तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे आधीपेक्षा आजच्या काळात खूप जास्त सुरक्षा महिलांना दिली जात आहे आणि अशीच दिली जाईल पुढे जर नरेंद्र मोदींची सरकार आली तर. कारण येणारच.
येणारच, ती येणार.
आपला खासदार म्हणून तुम्हाला कुठली म्हणजे पहिली पसंती तुम्ही कोणाला देणार?
प्रीतम ताई
तुम्ही?
नाही, प्रीतम ताई सर, कारण मोदी लाटमध्ये त्या निवडून आलेले आहेत. कारण त्यावेळेस स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं निधन झालं आणि त्यावेळेस झालं. तुम्ही आज आणखीन बी बघा, आता त्यांनी मागे 8 दिवसापूर्वी मराठवाडा माजलगाव तालुका दौरा केला, पण अतिशय तो फेल दौरा ठरलेला आहे. कारण प्रत्येकाला त्यांना असे समजा आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत ना, ते त्यांना उचलून घेऊन यावं लागलेत, माहिती आहे का? असे 4, 5, 8 जणांचे नसते. जर तुम्हाला असा खासदार हवाय की इथून पुढेही beed जिल्ह्याचं हे केलं पाहिजे, त्यांच्या प्रीतमताई मुंडे यांनी आणि आपले खासदार हे म्हणले होते की beed जिल्ह्याला रेल येईल, आणि प्रीतमताई मुंडे म्हणले होते की ज्या वेळेस मी पुढच्या वर्षी विधानसभेचा अर्ज भरेल त्यावेळेस रेल्वेनच येईल.
माझ्याकडे या.
कुठे आली रेल्वे सांगा ना, अजून का अडकली रेल्वे?
आधी तू बोलला होता नरेंद्र मोदीच्या बाजूनं, आता गेला कोणाच्या बाजूनं?
कुठं?
आधी डिसाईड कर तू, आधी डिसाईड कर. नमोच किती बी काय, आधी डिसाईड कर कोणाला सपोर्ट करा.
अरे 56 इंच छाती कुठे गेली तुमची आज मला सांगा ना.
अरे मी काय म्हणतो, ना खाऊंगा ना खाने दूंगा, अगली बार मोदी सरकार, विषयच नाही.
अरे
त्यांच्याशिवाय पर्याय सुद्धा नाही महाख्या भारताला, माहिती का?
56 इंचाच्या छातीचं काय झालं?
हे हिंदुस्थान जर अख्खा जर परिवर्तनाच्या दिशेने न्यायचं असेल ना तर नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही या भारताला, माहिती आहे का? लक्षात ठेवा. कोणी काँग्रेसवाला येऊ अगर राष्ट्रवादीवाला येऊ, काय नाही खरे भडवंती अवलादी होते. ह्याच्या आधी सगळ्यांनी खाल्लं माहिती का? कोणी 65 वर्षात काय केलं नाही, 5 वर्षात केलं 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 सगळं, पण लोकांचे डोळे अजून बी तेलात आहेत.
आणि तुम्ही 5 वर्षात काय केलं रे? गाल दिले का शेतकऱ्यांना?
त्याच्यामुळे डोळे उघडा, बघा नीट आधी कोणाला मतदान करायचं डिसाईड करा, नाही तर काही दिवसांनी टोप्या घालून हिळा लागणार, तेवढं लक्षात ठेवा.
खासदार म्हणून आपल्या जे आपल्या समजा खासदार निवडून येणार आहेत त्यांचे गुण कसे असायला पाहिजे?
खासदार पूर्ण beed जिल्ह्यातील आपल्या beed जिल्ह्याला देणगी म्हणून रेल्वे दिलेली आहे. अजून इथून पुढं पूर्ण काम होईल आणि पुढं त्याचा विकास चांगला होईल हे एक. आणि पूर्ण beed जिल्हा हा भारतात चांगला झाला आहे याची पूर्ण इच्छा व्यक्त करेल आता.
नाही नाही, त्यांचे गुण म्हणजे खासदाराचे गुण कसे असायला पाहिजेत, म्हणजे ते शिक्षणात कसं असायला पाहिजे, परत त्याचं कॅरेक्टर कसं असायला पाहिजे, असं काय त्याचे गुण सांगा तुम्ही.
गुण म्हणजे निष्पक्षपणे पूर्ण कारभार पाहिला पाहिजे. परत शेतकरी असो किंवा मोठा घरचा असो किंवा बिझनेसमॅन असो, सगळ्याला समान हक्कानं पाहिलं पाहिजे. असं नाही की मोठा माणूस आहे म्हणून त्याला दर्जा जास्त दिला, तसं काही नाही. चांगलं एक प्रकारे पाहिजे. आणि मतदान हा सगळ्याचा प्रीतमताईला जावं आमचं मत आहे तसं.
आपला खासदार कसा असायला पाहिजे, म्हणजे त्याचं गुण कसे असायला पाहिजे, त्याचं शिक्षण कसं असायला पाहिजे, त्याचं कॅरेक्टर कसं असायला पाहिजे, तो परत असं जातीपातीचं राजकारण करतोय का, असं काही तुम्हाला काय वाटतं?
नाही, जातीपातीचं तर राजकारण बिलकुल करायला नाही पाहिजे, कारण सर्व धर्म समभाव पाहिजे. आणि हा आता जो येईल तो खासदार युवा पिढीचे प्रश्न सोडवणारा पाहिजे आणि तो सुशिक्षित असला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं त्याला पूर्णपणे नॉलेज पाहिजे.
तुम्हाला असं वाटतंय का की ह्या सरकारच्या काळामध्ये बेरोजगारी काही असं वाढलेलं आहे किंवा तरुणांना कामं नाहीत किंवा नोकऱ्या नाहीत, असं काही आहे का?
बरोबर आहे सर, या सरकारच्या काळात नोकऱ्या नाहीत तरुणांना भेटलेल्या. आणखी त्यांनी जे आश्वासन दिले की मोठ्या प्रमाणात आम्ही रोजगार निर्माण करू, ते आणखी पूर्ण झालेलं नाही.
तुम्हाला काय बोलायचं?
आता त्या म्हणल्या की काम भरपूर झाले आहेत पंकजाताईच्या मते, तर मग चक्की घोटाळा झालाय आणि की ते जलयुक्त शिवार योजना का फसवी ठरली? कुठे गेलंय पंकजाताईने काम? दाखवा ना आम्हाला. माजलगाव तालुक्यासाठी का निधी आणला आणि कुठे काय खर्च केलाय?
पाऊस नाही पडायला पाहिजे.
आमचे माजलगावचे आमदार विद्यमान RT Deshmukh आणि निवडणूकच्या टायमिलाच उगवतात आणि उद्घाटनालाच का कुठे विकासाची कामं झाली नाहीत अजून? यामागे काय आहे मग सांगा ना. सर, अजून एक प्रश्न विचारायचा आमच्या विरोधी पक्षाला की शेतकऱ्यासाठी दीडपट हमी भावाचं ठरलं होतं, तर त्याचं काय झालं?
भेटला ना रे,
आहे का काय कुठाकडे उत्तर असेल तर सांगा मला.
भेटला भेटेल ना, एवढं लगे दुःखाला रुपये असते काय म्हणा,
इतके इतके डिटेल आपल्याला देता येणार नाही ना.
मी काय म्हणतो, गेल्या 65 वर्षात काय झालं, काय हमी भाव
दुःखाला रुपये असते.
अरे शेतकऱ्याच्या आत्महत्या का लपवतात?
भेटला? सगळ्यात जास्त आत्महत्या असतील तर काँग्रेसच्या काँग्रेसच्या काळात सगळ्यात जास्त आत्महत्या आहेत, लक्षात ठेवा.
तुमच्या सरकारनं मला सांगा. मग तुम्ही का लपवताय शेतकऱ्याची आत्महत्या?
ज्या दिवशी नरेंद्र मोदी गादीवर बसले त्या दिवशीपासून विकासाचा मार्ग चालतच राहिलाय.
अरे गादी ही तशी काही नसते, विकास महत्वाचा आहे.
ते काय 5 वर्षात जास्त विकास होत नसते. 5 वर्षात तुमच्या 65 वर्षात काय घडलं नाही, ते 5 वर्षात कोण करून दाखवणार लगे सांगायला लागला तुम्ही आम्हाला.
तुम्हाला वाटतंय का म्हणजे मराठा आरक्षणामुळे काही सरकारवर काही परिणाम होईल का किंवा सरकार येणार नाही?
तसं काय नाही सर, पण आर्थिक आणि आर्थिकदृष्ट्या जे आरक्षण दिलेलं आहे त्याबद्दल सरकारचे आम्ही
मतदारसंघामध्ये कुठले कामे राहिलीत किंवा ती करण्यात यावीत असं तुम्हाला काय वाटतंय का?
सगळी तर कामे झालीच आहे. जेवढी म्हणजे 65 वर्षात जे कामे नाही केली ती 5 वर्षात ह्या मोदी सरकारने करून दाखवली आणि ती पूर्ण करणारच ते.
म्हणजे आता तुम्हाला असं वाटतंय की मोदी सरकारच यायलाच पाहिजे.
यायलाच पाहिजे.
Preview.